हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar या ओरिजिनल चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या या शैक्षणिक जाहिरातीच्या प्रवासामध्ये आपण आता तीन जाहिराती पाहणार आहोत आणि त्या तीनही जाहिराती महत्त्वाच्या जाहिराती आहेत. त्यापैकी पहिली जाहिरात आपण पाहूया. ही आहे पहिली जाहिरात देशोन्नतीमध्ये आलेली. भारत विद्यालय सोसायटी बुलढाणा एफ ट्वेंटी फाईव्हद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित भारतीय विद्यालय बुलढाणा. माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांचे जाहिरात परवानगी पत्र क्रमांक जावक क्रमांक बुलढाणा जिल्हा परिषद. ओके, आणि हे त्याचा दिनांक आहे चौदा एक दोन हजार पंचवीस अन्वये खालील पदे भरावायचे आहे. हे पदे शिक्षकेतर पदे आहेत असा विचार केला तर पाहूया. कनिष्ठ लिपिकाचं एक पद आहे, म्हणजे दोन पदे या ठिकाणी. शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा पदवीधर आणि M S C I T. दुसरं जे आहे प्रयोगशाळा सहाय्यक, यालासुद्धा एच एस सी विज्ञान आणि किंवा पदवीधर विज्ञान पाहिजे, याचं एक पद आहे. आणि तिसरं जे आहे ते ग्रंथपालचं पद आहे, एच एस सी पदवीधर ग्रंथालयशास्त्र पदवी किंवा पदविका याचं एक पद. असे हे एकंदरीत दोन एक आणि एक म्हणजे चार पदे आहेत. चार पदांची जाहिरात आहे आणि या चारही पदांसाठी स पदाचा संवर्ग आहे एक खुला, एक सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, एक विजा अ आणि एक एस टी. यासाठी एकंदरीत चार पदे चार वेगवेगळ्या संवर्गासाठी. आणि सेरा आहे की सदरील पदाकरता वयोमर्यादेची अट व वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहील. ओके, अशा प्रकारे ते दिलेलं आहे. महत्त्वाची माहिती म्हणजे पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी मूळ अर्जासह व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता किंवा मुलाखतीकरिता सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भारत विद्यालय चिखली रोड बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. टीप आहे, वरील चारपैकी एक सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, एक विजा अ, एस टी एक या प्रवर्गातून एकूण तीन पदे भरण्यात येतील. म्हणजे सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गाचे हमखास ठेवलेले एक पद, विजासाठी सुद्धा आणि एस टी एक प्रवर्गासाठी एक पद आहे. म्हणजे या प्रत्येक कॅटेगरीचे व्यक्ती या चारही पदासाठी अर्ज करू शकतात. त्याच्यातून मात्र या कोणत्याही तीन संवर्गासाठी तीन पदे राखली जाईल. दुसरं जे आहे ते जाहिरात आहे हे रामकृष्ण मिशन प्रसारक संस्था हनवतखेड बीबी तालुका लोणार जिल्हा बुलढाणा, भाषिक अल्पसंख्याक आणि शंभर टक्के अनुदानित ही संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे जुनी म्हणजे ज्युनियर कॉलेज तालुका बीबी म्हणजे तालुका लोणार जिल्हा बुलढाणा. ओके, तर बीबी तालुका लोणार जिल्हा बुलढाणा या शंभर हन टक्के अनुदानित असलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयातील रिक्त पदे भरणे आहेत. जाहिरात पूर्व परवानगी पत्र दिले आहे. या ठिकाणीसुद्धा आपल्याला पाहायचे आहेत हे शंभर टक्के अनुदानित शाळा, लक्षात ठेवा. आणि विशेष म्हणजे हे अल्पसंख्याक संस्था आहे. ओके, हे बघा, भाषिक अल्पसंख्याक संस्था. या भाषिक अल्पसंख्याक संस्थेमध्ये आपलं तुम्हाला सांगतो, भाषिक अल्पसंख्याक संस्थेमध्ये तीन पदे जे भरत आहेत ते तीन पदे बघा. उच्च माध्यमिक सहशिक्षकाचं शिक्षण सेवकाचं एक पद आहे अनुदानित. एम ए बी एड इंग्रजी आणि अर्थशास्त्र या विषयामध्ये पाहिजे, म्हणजे दोन विषयामध्ये तो उत्तीर्ण पाहिजे. एक पद आहे खुला प्रवर्ग, शासन नियमानुसार वेतन दिलं जाईल. दुसरं जे आहे उच्च माध्यमिक शिक्ष म्हणजे सहशिक्षक किंवा शिक्षण सेवक अनुदानित एक पद आणि याला एम ए बी एड इतिहास किंवा राज्यशास्त्र पाहिजे. ओके, हे बघा, एम ए बी एड इतिहास किंवा राज्यशास्त्र, पहिल्या पदाला एम ए बी एड इंग्लिश किंवा अर्थशास्त्र, पद खुलं आणि सर्व खुलं असल्यामुळे शासकीय नियमानुसार वेतन दिलं जाईल. हे संस्था शंभर टक्के ग्रांटेड आहे. आणि हे तिसरं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचं अनुदानित आहे. दोन पद यासाठी पाहिजे. एच एस सी विज्ञान पाहिजे, म्हणजे बारावी विज्ञान शाखेत किंवा B plus M S C I T उत्तीर्ण पाहिजे, खुला प्रवर्गातून शासकीय नियमानुसार. या ठिकाणी सुद्धा हे चार पदे भरल्या जातील. आणि दोन पदे वरचे जे आहे ते शिक्षण सेवकाचे ज्युनियर कॉलेज शिक्षण सेवक आहे. ओके, एक इंग्लिश अर्थशास्त्र आणि दुसरं इतिहास राज्यशास्त्र असे या ठिकाणी त्यांनी माहिती दिली. इच्छुक उमेदवारांनी दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय बीबी तालुका लोणार जिल्हा बुलढाणा येथे मूळ कागदपत्रासह तसेच एक बंच झेरॉक्स प्रत्यक्ष झेरॉक्स प्रतिसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने ठीक अकरा ते चार वेळेस उपस्थित राहावे. अध्यक्ष सचिव रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था हनुमतखेड बीबी तालुका लोणार जिल्हा बुलढाणा. हे दुसरी जाहिरात बघा. या दोन्ही जाहिराती होत्या शंभर टक्के अनुदानित होत्या. त्यापैकी एक पहिली जी आहे ती शंभर टक्के अनुदानित होती, दुसरी मात्र ही जाहिरात जी आहे ती अल्पसंख्याक संस्थेच्या बुलढाणा जिल्ह्यातलीच. आणि आता तिसरी जी आहे हे एक महत्त्वाची देशोन्नतीला जाहिरात आपण पाहत आहोत. ही नूतन भारत शिक्षण संस्था वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, रजिस्टर नंबर दिलेला आहे. कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह वडनेर या ठिकाणी हनुमान मंदिराजवळ आहे, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे वडनेर हे गाव हिंगणघाट तालुक्यात. माननीय समाज कल्याण अधिकारी साहेब जिल्हा परिषद वर्धा यांचे पत्र क्रमांक, ओके, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद वर्धा असं लिहिलेलं अनुदानित. हे पदभरती पूर्व परवानगीचं लेटर दिलेलं चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसचं, त्यानुसार या ठिकाणी हे पदे भरायचे आहेत. बघा, पदाचं नाव आहे अधीक्षक, महिला उमेदवार एक अधीक्षक पाहिजे. पदसंख्या एक, कोणत्याही शाखेतील पदवीधर व संगणकाचे ज्ञान, दहा हजार रुपये मानधन शासकीय नियमा नियमानुसार. दुसऱ्या स्वयंपाकी पाहिजे महिला उमेदवार एक पद, सातवी ते दहावी पास पाहिजे, सातवी ते दहावी पास नापास असेल चालेल, साडेआठ हजार रुपये मासिक वेतन विषय म्हणजे नियमानुसार. आणि तिसरा आहे चौकीदार पाहिजे एक, दहावी किंवा बारावी पास, नापास असला तरी चालेल. वाहन चालक मात्र त्याला चालवता आलं पाहिजे. वाहन चालकाचा परवानगी आवश्यक आहे आणि हे साडेसात हजार रुपये त्याला मासिक वेतन मिळतं. ओके. वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारला दुपारी दोन वाजता स्वखर्चाने कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, तालुका वडनेर, सॉरी, कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे उपस्थित राहावे. अध्यक्ष, नूतन भारत शिक्षण संस्था, वडनेर आणि श्री कृष्णाजी ता महाजन, अध्यक्ष सचिव, कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, वडनेर यांचा फोन नंबर पण दिलेला आहे. फोन नंबर देण्याचं कारण तुम्ही स्वतः समजू शकता. आणि ह्या तीनही जाहिराती आज देशोन्नतीला आलेल्या आहे. ओके. तर अशा प्रकारे ह्या जाहिराती होत्या मित्रांनो. जाहिराती तुमच्या फायद्यासाठीच होत्या. तर तुम्हाला या ठिकाणी जी काही महत्त्वाची इंटरेस्ट वाटत असेल त्या ठिकाणी अर्ज करा. भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढील जबरदस्त जाहिरातीमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला फॉलो करा आणि पटापट पटापट फेसबुकचे फॉलोअर्स वाढू द्या तुमच्या आशीर्वादाने. धन्यवाद. Thank you very much.